Hi friends, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जी लग्नाला बनवली जाणारी चवली बटाट्याची भाजी, सेम तीच आज बनवणार आहोत आपण चवली बटाट्याची भाजी. याच्यासाठी मी चवली घेतलेली आहे 500 ग्रॅम, ती 2 ते 2.5 घंटे भिजून घेतलेले आहे, 2 तास भिजून घेतलेले आहे. यानंतर तिला बॉईल करूया. त्याच्यासाठी आपण 1 चम्मच हळद घेतलेली आहे, 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये लावून 2 शिटी द्यायची आहेत स्लो फ्लेमवरती. यानंतर आपण मसाले बघणार आहोत. मसाल्यासाठी मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे कीस, 4 कांदे घेतलेले आहेत, 2 टमाटर घेतलेले आहेत, 1 कप काजू घेतलेले आहे, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घेतलेलं आहे. यानंतर खोबरं आपण भाजून घेऊया. हलकं ब्राऊन होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्याच्या नंतर हे बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्याच्या नंतर पुन्हा आपण पॅनमध्ये थोडंसं तेल घालूया, 2 चमच तेल. यामध्ये 4 ते 5 तेजपत्ता आणि 2 तुकडे दालचिनीचे घालून घ्यायचे आहेत. यानंतर आपण जे कट केलेले आहेत कांदे, लसूण वगैरे ते सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. कांदे, टमाटर, लसूण, अद्रक, काजू आणि यांनासुद्धा हलक्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने फ्राय होत आलेले आहे. यामध्ये आता आपण थोडीशी अर्धा चमच हळद घेऊया आणि थोडीशी धनिया घेऊया. यानंतर आपण जे भाजून ठेवलेलं खोबरं ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मसाला तयार झाल्याच्या नंतर मसाल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला सुद्धा तयार झालेला आहे आणि आपली चवली सुद्धा बॉईल झालेली आहे. यानंतर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 चमच तेल घ्या किंवा घी घ्या. घी गरम झाल्याच्या नंतर 2 चमच बारीक केलेली लसूण घ्यायचे. त्यानंतर 2 चमच 2 ते 3 हिरवी मिरची घ्यायचे. यानंतर 1 चमच जिरे घ्यायचे आणि 5 ते 10 कढीपत्ता घ्यायचा आहे. त्यांना चांगल्या हलकी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहे लसूण. यानंतर आपण एक कांदा कट करून घेतलेला आहे, बारीक चॉप कांदा, तो सुद्धा ॲड करू फ्राय करून घेऊया. त्यानंतर एक टमाटर घेतलेला बारीक चिरलेला. कांदा हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय झाल्याच्या नंतर थोडेसे मसाले वापरूया. याच्यासाठी अर्धा चमच हळद घेतलेले आहे, 1 चमच लाल मिरची पावडर घेतलेले आहे, 1 चमच धनिया पावडर आणि 2 चमच किचन किंग पावडर घेतलेले आहे. हे सुद्धा मसाले मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये 2 चमच आपल्याला लाल मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. पेस्ट सुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय करून घेऊया. पेस्ट फ्राय झाल्याच्या नंतर आपण जो तयार करून ठेवलेला मसाला आहे तो ॲड करायचा आहे. तो सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला टॉस करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. यानंतर चवीनुसार मीठ आणि मग यामध्ये आपण एक बॉईल केलेला बटाटा घेतलेला आहे स्क्वेअर कट करून. तर बटाटा मी बॉईल करून घेतलेला आहे अगोदरच. यानंतर आपली चवली बॉईल केलेली मिक्स करून घेऊया आणि चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊया. अतिशय सोपी आणि मस्तपैकी आपली जी पंक्तीला लग्नामध्ये पंक्तीला जी चवली बटाट्याची भाजी भेटायची ती सेम टू सेम आपली चवली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजून झाल्याच्या नंतर वरती थोडीशी आपल्याला धनिया गार्निशसाठी वापरायचे. चला मग आता आपली भाजी तयार झालेली आहे, प्लेटिंग करून घेऊया. अतिशय सोपी आणि एकदम फेमस अशी आपल्या लग्नांमध्ये मिळणारी चवली बटाट्याची भाजी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.